ओम गं गणपतये नमः. गणेशोत्सवातल्या या महोत्सवामध्ये आपलं चिंतन सुरू आहे. खरं तर मला चिंतन करत असताना नेहमी असं वाटतं की गणेशोत्सव चाललेला आहे, म्हणजे तो काही 10 दिवसापुरतं मी हे चिंतन करतोय असं नाही, किंवा या 10 दिवसापुरतंच मी गणेशाला समोर ठेवतोय असं नाही. एक माझा प्रयत्न असतो आणि तो आपण प्रत्येकाने करावा अशी माझी इच्छा असते. आपण जर त्या गणेशाला <clears throat> आपल्या समोर सतत ठेवलं ना, तर मग तो कसा आहे माहिती आहे का, की गणेश हा शक्ती, बुद्धी, युक्ती या सगळ्यांचं मिळून असणारा ते दैवत आहे. आता हे सांगत असताना पुन्हा काही काही लोकांच्या मनामध्ये, चिकित्सक लोकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की मग राम नाही आहे का, मग तुम्ही रामनवमीमध्ये रामाला तिथे आणता. रामही आहे, रामही आहे, गणेशही आहे. प्रत्येक देवता ही या दृष्टीनं परिपूर्ण आहे. कोणत्याच देवतेमध्ये, तत्वामध्ये जराही अंशात्मक सुद्धा भेद नाही आणि फरक नाही. तो आम्ही आमच्या बुद्धीनं करत असतो. मला खरंच कीव करावीशी वाटते माणसाच्या बुद्धीची. त्याला बुद्धी म्हणावी का, इथपासून मला प्रश्न माझ्या मनामध्ये निर्माण होतो की संतांनी ज्या संतांना आम्ही ज्या दृष्टीनं आम्ही त्याच्याकडे बघतो किंवा पाहतो, तो संत न कळणारे अशा दृष्टीनं संतांच्यावरती आम्ही जेव्हा आम्हाला ते संत कळलेले नसतात तेव्हा त्यांच्याबद्दल अशा प्रकारची मतं आम्ही व्यक्त करतो. देवता आम्हाला समजलेल्या नसतात, आम्ही देवतांच्यावरती आम्ही वेगवेगळ्या प्रकारची मतं निर्माण करत असतो. मग ही बुद्धी नसते, ही कुबुद्धी असते. आणि एक वेळ मी नेहमी सांगतो, हे लक्षात ठेवा बरं का, की एक वेळ बुद्धी कमी असली तरी चालेल. पुन्हा एकदा सांगतो, एक वेळ बुद्धी कमी असली तरी चालेल. कमी बुद्धी असलेला सुद्धा भगवंताला आवडेल, संतांना आवडेल. पण अतिचिकित्सक आणि अति अशा प्रकारचा परमार्थाचा सत्यानाश करणारी बुद्धी ही काहीही कामाची असत नाही. <clears throat> बुद्धीचं वावडं नाही आहे संतांना किंवा देवदेवतांना. संतांना तर मुळीच नाही आहे. <clears throat> संतांनी या सगळ्या पातळीवरती भगवंत आपल्या समोर ठेवलेला आहे. बुद्धी दे रघुनायका, युक्ती नाही, बुद्धी नाही, विद्या नाही, विवंचिता, कशासाठी म्हटलेलं आहे? आम्हाला बुद्धी हवी आहे, पण आमची बुद्धी नको त्या ठिकाणी जर धावत असेल, नको त्या ठिकाणी काम करत असेल, नको त्या व्यवहाराच्या आणि वेगवेगळ्या विषयामध्ये बुद्धी जर ती काम करत असेल तर ती बुद्धी नसते, ती कुबुद्धीच असते. आणि या कुबुद्धीपासून आम्हाला दूर व्हायचं आहे. बुद्धी कमी असली तरी चालेल, पण जी असेल बुद्धी ती सद्बुद्धी असली पाहिजे.
ती परमेश्वराला आवडणारी बुद्धी असली पाहिजे. बुद्धीचं वावडं नाही आहे, बुद्धी त्याज्य नाही आहे, बुद्धी आवश्यक आहे, बुद्धी गरजेची आहे. <clears throat> कोणताही संत आणि सद्गुरू तत्व आम्हाला निवडण्यासाठी, बघण्यासाठी, अनुभवण्यासाठी बुद्धीची गरज आहे. असं नाही आहे की बुद्धी नसली तरी चालेल, आम्ही असे बुद्धिहीन राहू. पण काही काही जे अतिबुद्धिमान आहेत त्या अतिबुद्धिमानांना मला मुद्दाम सांगावंसं वाटतं की बाबानो, परमार्थामध्ये तुमच्या अतिचिकित्सक बुद्धीचं बिलकुल काहीही चालणार नाही. गोंदवलेकर महाराजांचं मी नेहमी उदाहरण सांगतो. ज्ञानी भक्त गेला, बुद्धिमान अति बुद्धिमान गेला की महाराज त्याला सांगायचे, पाटी कोरीकरण माझ्याकडे ये. समर्थ सुद्धा हेच सांगत होते. आपली बुद्धी घेऊन जर आपण जर संतांच्याकडे गेलो तर काय उपयोग आहे त्याचा? म्हणून या बुद्धीपेक्षा मला नेहमी असं वाटतं की आपण या गणेशाच्या चिंतनाच्या अनुषंगाने हे सगळं बघतोय बरं का. आपलं मन सदृढ करणारं, मनाला शक्तिरूपी इंधन पुरवणारं, युक्तीला इंधन पुरवणारं, बुद्धी सतेज बुद्धीला आणि सात्विक श्रद्धावान आणि सद्बुद्धीला परिपूर्ण असणारं जे गणेश तत्व आहे, जी गणेश उपासना आहे, ती आम्हाला सद्बुद्धीच देत असते. पण आमच्यावरती कुबुद्धीचे इतके संस्कार झालेले असतात की आम्हाला ती सद्बुद्धी आणि सुबुद्धी कधी सुचतच नाही. संतांच्या ठिकाणी सुद्धा जातो, संतांच्यावरती टीका टिप्पणी करतो. अरे संत तुला कळलेले आहेत का? संत समजलेत का? संत पाहिलेत का? संत अनुभवलेत का? संतांना या सगळ्या गोष्टीची त्यांनी अनुभवलेले असतात हे सगळं. पण याचा अर्थ असा नाही की संतांच्यावरती आम्ही काही बोलावं, संतांच्यावरती आम्ही आमची काहीतरी वेगवेगळी मतं निर्माण करावीत आणि समाजामध्ये अशा प्रकारचा काहीतरी हलकल्लोळ माजवून द्यावा. संत समजणं हे फार गरजेचं असतं. म्हणून मला नेहमी असं वाटतं की सकस आहार जर बुद्धीला नसेल, सकस आहार जशी शरीराची गरज असते ना, तशी पौष्टिक आहाराची आणि पौष्टिक विचारांची मनाला गरज असते. हे भेसळयुक्त जर असे काहीतरी विचार जर आमच्या इकडे डोक्यामध्ये असतील ना, तर मग ह्या सगळ्या गोष्टी आम्ही त्या गोष्टी आमच्याकडे होत असतात, घडत असतात. म्हणून नेहमी लक्षात ठेवायचं की सकस आहार आमच्या शरीराची गरज आहे, आमच्या शरीराचा तो त्याला आवश्यक आहे. जसा शरीराला सकस आहार तसा पौष्टिक विचार आणि वैचारिक अशा प्रकारची त्याला सामग्री ही मनामध्ये असण्याची गरज आहे.
म्हणून ऐसा सर्वांगे सुंदरू, सकळ विद्यांचा आगरू, त्यासी माझा नमस्कारू साष्टांग भावे. सगळ्या विद्या, सगळ्या कला, आत्ता सांगितलं ना, आम्ही कलेसाठी कुठे कुठे जात असतो, आम्ही कलेसाठी काय काय गोष्टी करत असतो, करायला पाहिजे, कला संपादन करावी लागते. पण तुझ्यामध्ये असणारी जी कला आहे त्या कलेची वृद्धी ही गणेशाच्या कृपेनं होत असते, ही गणपतीच्या कृपेनं होत असते, ती जगन्मातेच्या कृपेनं होत असते, ती भगवंताच्या कृपेनं होत असते, ती सद्गुरूंच्या कृपेनं होत असते. त्या आतमध्ये तुला दिलेल्या कलेचं कधी कधी तू तिचे संवर्धन करणार, तिला तुम्ही खत पाणी चांगल्या विचारांचं कधी देणार आहात? आणि ते या गणेशोत्सवामध्ये करायचं असतं, ते नवरात्रामध्ये करायचं असतं, ते आमच्या रोजच्या आत्मचिंतनामध्ये करायचं असतं. म्हणून ऐसा सर्वांगे सुंदर असं म्हटलंय. सर्वांग सुंदर आहे, परिपूर्ण आहे, कुठलीच त्रुटी त्याच्यामध्ये नाही आहे. देखणा आहे, हातामध्ये परशु आहे, कुऱ्हाड आहे, सिंदूर त्यांनी स्थापन केलेलं आहे, त्यांनी सिंदूर अंगाला लावलेला आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारची त्रुटी आणि कमतरता ज्या देवतेमध्ये नाही आणि नसते, अशा देवतांना साष्टांग नमस्कार करून त्या शक्ती आमच्यामध्ये संक्रमित होण्याचा किंवा त्या घेण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न केला पाहिजे. आणि तो प्रामाणिक प्रयत्न कसा करायचा याच्यासाठी हे साधक चिंतन आहे.